त्याच्या मार्फतीने आम्ही ते चेक करतो आहोत. HHMD वापरूनसुद्धा आमचे काही पथकं या ठिकाणी तैनात केलेली आहेत. त्याचबरोबर एक्स्ट्रा प्रिकॉशन म्हणून आम्ही QRTची टीमसुद्धा या ठिकाणी पाचारण केलेली आहे.
नमस्कार, मी सुचित्रा अशोक कुंचमवार. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जिल्हाधिकारी कार्यालयासह परिसरातील सर्व कार्यालये खाली करण्यात आली. अनोळखी ईमेल IDवरून बॉम्ब ठेवल्याचा ईमेल पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाला प्राप्त झाला होता. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जिल्हाधिकारी कार्यालयासह परिसरातील सर्व कार्यालये खाली करण्यात आली आहेत. सदर ईमेल पोलिसांकडे वर्ग करण्यात आला असून पोलिसांनी या गंभीर बाबीची तात्काळ दखल घेत जिल्हाधिकारी कार्यालयासह प्रशासकीय इमारत अ आणि ब तात्काळ खाली करण्यात आली असून सर्व परिस्थिती नियंत्रणात आहे असे सांगितले. नागरिकांनी एखादी अनोळखी व संशयास्पद वस्तू आढळल्यास तात्काळ पोलीस ठाण्यात संपर्क करण्याचे निर्देश दिले आहेत. कोणीही अफवा पसरू नये आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. बातम्यांना लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपली मते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.